नमस्कार. आपल्या maharashtraत आता अगदी सहजपणे नजरेत यावं इतक्या संख्येने काही गावांमध्ये धार्मिक स्थळांवरून वेगवेगळ्या प्रकारचे वाद सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला, ऐकायला, वाचायला मिळतं वेगवेगळ्या माध्यमांमधून. वर्षानुवर्षांची धार्मिक सलोख्याची वीण उसवण्याचे प्रयत्न जे मागील काही वर्ष आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीच्या विकृत विचारसरणीच्या धर्मांध मंडळींकडून राज्यात सातत्यानं सुरू होते, त्यांच्या त्या विषारी प्रयत्नांना आता यश मिळू लागल्याचं काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. नितेश राणे, बहुजन लोकांना भुलवण्यासाठी आडनाव बदलून भोसले झालेला तो तुषार, अशी काही मंडळी देवेंद्र फडणवीसांनी खास आपल्या राज्यातील धार्मिक ध्रुवीकरणासाठीच पाळून ठेवलेली आहेत. त्या लोकांच्या सर्व प्रकारच्या धर्मांध, आगलाव्या, भडकाऊ वक्तव्यांना या राज्यामध्ये संरक्षण मिळतं, त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. यामधूनच गृह खातं सांभाळत असलेल्या देवेंद्र फडणवीसांचं या लोकांना संरक्षण आहे हे पूर्णपणे सिद्ध होतं. या लोकांच्या विषारी वातावरण निर्मितीमुळे आता राज्यातील काही ग्रामपंचायती बुद्धिभ्रष्ट झाल्यासारख्या मुस्लिम धर्मियांच्या विरोधांमध्ये काही ठराव करताना आपण पाहतो, समाज माध्यमांवरून तुम्ही पाहत असाल, ज्याला खरं म्हणजे आपलं संविधान अजिबात मान्यता देत नाही. यात्रा जत्रांमध्ये मुस्लिमांच्या सहभागावरती, त्यांच्या दुकानांवर, व्यापारावरती काही ठिकाणी आक्षेप घेतले जाऊ लागलेत, जे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. परंतु तरीसुद्धा सरकारी यंत्रणा अशा सगळ्या बाबींकडे डोळेझाक करून शांत बसत असल्याचं सुद्धा आपण पाहतोय. राज्यातील एक धार्मिक देवस्थान असलेल्या शनी शिंगणापूर येथील थोडा वेगळा परंतु याच प्रवृत्तीचा एक ताजा प्रकार आपणापैकी अनेकांपर्यंत एव्हाना पोहोचलेला असेल. अतिशय अल्प पगारामध्ये त्या देवस्थानच्या विविध आस्थापनांमध्ये, विविध सेवांमध्ये, ज्याच्यामध्ये हॉस्पिटल, स्वच्छता, सुरक्षा, ड्रायव्हिंग वगैरे विभागांचा समावेश होतो, त्यात काही मुस्लिम कर्मचारी प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष काम करत होते. ते काही त्या शनिदेवाच्या पूजा अर्चेच्या कामामध्ये सहभागी नव्हते, परंतु फडणवीसांचा पाळीव श्वान असलेल्या त्या तुषार भोसलेला ते पाहवलं नाही. त्याने आणि आमदार संग्राम जगताप यांचाही यामध्ये सगळीकडे सहभाग असल्याचं प्रसिद्ध झालेलं आहे. त्यांनी या कष्टकरी मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याची मागणी देवस्थान ट्रस्टकडे केली आणि ती मान्य करून त्या ट्रस्टने शनी शिंगणापूरच्या त्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करून सुद्धा टाकलं. त्या कर्मचाऱ्यांपैकी कोणी दहा वर्ष, कोणी पंधरा वर्ष, कोणी वीस वर्ष त्या ट्रस्टच्या वतीने संचलित असलेल्या विविध विभागांमध्ये काम करत होते, अगदी प्रामाणिकपणे आणि इमानी एतबारे. परंतु त्या फडणवीसांच्या पाळीव तुषार भोसलेला आणि आमदार संग्राम जगताप वगैरेंना ते कष्टकरी मुस्लिम कर्मचारी आता अचानक जिहादी वगैरे वाटू लागले. कोण तो सकल हिंदू समाज? कोणी त्यांना आपल्या समस्त हिंदू समाजाचं नेतृत्व दिलं नाही दिलं आपण कोणी. परंतु त्या विकृत लोकांनी तिथं जाऊन त्या शनी शिंगणापूरमध्ये सभा काय घेतली आणि काय काय तमाशे केले आणि मग या सगळ्यांच्या दबावात येऊन ट्रस्टने सुद्धा वेगवेगळी कारणं देऊन आपल्या त्या प्रामाणिक कर्मचाऱ्यांना, कष्टकरी कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. पहा हे रामराज्य, पहा हे आपलं कायद्याचं राज्य. आता अर्ध्या मुर्द्या वयाच्या टप्प्यावरती आलेल्या आणि अचानक नोकरी गमावलेल्या त्या गरीब कष्टकरी सर्वसामान्य लोकांनी काय करायचं सांगा. या निमित्तानं मला आता आठवतंय, खरं म्हणजे एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत त्या शनी शिंगणापूरला फारसे लोक जात नव्हते. काही ठराविक भाविक वगैरे तिथं जात असायचे. नंतर ज्याचा खून झाला त्या गुलशन कुमारने शनिदेव, शनी महात्म्य, सूर्यपुत्र शनिदेव वगैरे वेगवेगळ्या ऑडिओ आणि व्हिडिओ कॅसेट त्याच्या त्या टी सिरीजच्या वतीने बाजारात आणल्या. वेगवेगळ्या देवस्थान देवांच्या त्यांनी आणल्या. तशाच त्यांनी प्रचंड धंदा झाला, गुलशन कुमार मालामाल झाला. तसा इकडे शनी शिंगणापूरला सुद्धा त्या पटीत भक्तांची गर्दी वाढायला लागली आणि ट्रस्टला सोन्याचे दिवस यायला लागले. शिर्डीच्या प्रचंड वाढत्या गर्दीचा लाभसुद्धा बऱ्याच प्रमाणात शनी शिंगणापूरला पुढच्या काळामध्ये झाला. शिर्डीला येणारे बरेच भाविक शनी शिंगणापूरला सुद्धा दर्शनाला यायला लागले. तिथे म्हणजे शिर्डीला सुद्धा गर्दी वाढवण्यामध्ये मनोज कुमारने एकोणीसशे सत्याहत्तर साली बनवलेला चित्रपट शिर्डी के साईबाबाच कारणीभूत ठरला. कोणी माना किंवा नका मानू, साई मंदिर, शनिमूर्ती हे सगळं याच्या आधीही होतंच, परंतु मनोज कुमार, गुलशन कुमार यांनी त्यांना सुवर्ण झळाळी दिली हे मात्र नक्कीच. सचिन पिळगावकरांनी एकोणीसशे एकोणऐंशी साली अष्टविनायक चित्रपट बनवला आणि मग अष्टविनायक यात्रांची क्रेजच आपल्याकडे maharashtra मध्ये हळूहळू निर्माण होत गेली. त्यापूर्वी सुद्धा ती गणपतीची मंदिरं होतीच, भाविक लोक त्यापैकी कुणाचंही सोयीनुसार कधीही दर्शन घ्यायचे. परंतु त्या चित्रपटानंतर मग आठही गणपतींचं एकत्रित दर्शन घ्यायला हवं आणि त्यांचा क्रमसुद्धा या गणपतीच्या नंतर तो, त्या गणपतीचा नंतर तो असाच असायला हवा, असं सगळं फॅड सुरू झालं. आता हे सगळं तुम्हाला सांगताना अचानक लक्षात यायला लागलंय की ते गुलशन कुमार, मनोज कुमार किंवा अशाच सचिन वगैरे चित्रपटवाल्यांनी प्रसिद्ध केलेली आपल्या राज्यातील धार्मिक स्थळं या विषयावरती एक अभिव्यक्तीचा स्वतंत्र एपिसोड होऊ शकतो खरं तर, होय की नाही? करूयात कधीतरी तो सुद्धा आणि त्या त्या ठिकाणांवरती जाऊन करूयात. परंतु आजचा आपला विषय थोडासा वेगळा आहे. तर हे सगळ्या धार्मिक ठिकाणांवरती सुरू झालेले सगळे वाद, मुस्लिम समाजाची गळचेपी करण्याचे प्रयत्न, म्हणजे त्यांनी अगदी हार फुलांची दुकानंसुद्धा लावायची नाहीत, त्यांच्याकडून कोणी प्रसादसुद्धा घ्यायचा नाही, अशा प्रकारची आवाहनं मागच्या काही दिवसांमध्ये त्र्यंबकेश्वर आणि आणखी काही ठिकाणी आपण हे सगळे उपद्व्याप पाहिलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमांमधून. आणि आता हे शनी शिंगणापूरचं ताजं प्रकरण, हे करणाऱ्या या सगळ्या हिंदू धर्मांधांना हे कसं लक्षात येत नाही की हिंदू धार्मिक संस्थांमध्ये, हिंदू मालक असलेल्या कंपन्यांमध्ये जितके मुस्लिम काम करतात त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात हिंदू लोक मुस्लिमांची मालकी असलेल्या आस्थापनांमध्ये काम करतायत. त्याच्यामध्ये काही मोठ्या I T कंपन्यांचा सुद्धा समावेश आहे. तिकडे त्या दुबई, बहरीन, अबुधाबी वगैरे गल्फ कंट्रीजमध्ये मिळून लाखो भारतीय नोकऱ्या करतायत, व्यवसाय करतायत आणि त्यातील जवळपास पन्नास टक्के लोक हिंदू आहेत. उद्या भारतातील मुस्लिम मालकीच्या सगळ्या आस्थापनांनी आणि त्या गल्फ कंट्रीजमधल्या सगळ्या त्या अरब देशांनी त्यांच्याकडील सगळ्या हिंदूंना तिकडून हाकलून टाकायचं ठरवलं तर किती मोठी आपत्ती कोसळेल याची थोडी तरी कल्पना या नितेश राणे, तो तुषार भोसले, ते संग्राम जगताप, ते संभाजी भिडे, मिलिंद एकबोटे आणि आपल्या राज्यातील आणि देशातील तत्सम याच बुद्धीच्या सगळ्या धर्मांध किड्यांना आहे काय? माझ्या मते नाहीच. कारण इतकी अक्कल या लोकांना जर असती तर हे असे विकृत चाळे या लोकांनी इथे केलेच नसते. त्या बावळट रामदेव बाबाने आता काही दिवसांपूर्वी त्या प्रसिद्ध रूह अफजा सरबत विषयी चुकीचं काहीतरी भाष्य केलं, शरबत जिहाद वगैरे, तेव्हा त्याला कोर्टाने झापलं ते झापलंच, मग त्याने नेहमीप्रमाणे माफीही मागितली. ते सोडा, माफी मागण्याची या विचारधारेच्या लोकांची अगदी पूर्वापार परंपराच आहे, ते असो. तर त्या रुआबजा कंपनीतील शेकडो हिंदू कर्मचारी आणि अधिकारीच त्या मूर्ख रामदेव बाबाला भेटायला गेले त्यानंतर, आणि त्याला त्यांनी सांगितलं स्पष्टपणे की बाबा, ही कंपनी बंद पाडायची का तुम्हाला? तुमच्या सरबताच्या प्रसिद्धीसाठी आणि खपासाठी आमच्या का पोटावरती मारता? त्या प्रसंगानंतर बऱ्याच आपल्या देशवासियांना सुद्धा कळलं की त्या सरबत कंपनीचे मालक मुस्लिम असले तरी तिथले बहुसंख्य कर्मचारी हे हिंदू आहेत. असा एकूण सगळा मूर्खपणा आपल्या देशामध्ये सुरू आहे, राज्यामध्ये सुरू आहे. ते सगळं पाहून सहज माझ्या मनात विचार आला की देवेंद्र फडणवीस साहेब इतके शिकलेले, सुशिक्षित, का बरं या अशा सगळ्या धर्मांध विकृत प्रकारांना आपल्या राज्यामध्ये ते प्रोत्साहन देतात? राज्याचं भलं करण्याचं सोडून आता या पदावरून या नको त्या गोष्टींना ते का प्राधान्य देत बसतात? परंतु मग विचार केल्यावर लक्षात असं आलं की ती विधायक बाजू नाहीच आहे त्यांच्याकडे मुळात. राज्याचा विकास, राज्याचं भलं यासाठी आवश्यक असणारी दृष्टी आणि अभ्यास नाहीच आहे मुळात त्यांच्याकडे. आपण परिपूर्ण नेता असल्याचा केवळ दिखावा उभा केलेला आहे त्यांनी, प्रत्यक्षात तसं काही नाहीच आहे त्यांच्यामध्ये.
प्रख्यात अर्थतज्ञ, कृषी आणि ग्रामीण विषयाचे अभ्यासक आणि प्राध्यापक niraj hatekar यांचे दोन लेख नुकतेच लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झाले. त्यात त्यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाच्या दुर्दशेची सगळी विदारक स्थिती आकडेवारी आणि सगळ्या संदर्भांसह सविस्तरपणे मांडलेली आहे. काही ठराविक मोठे शेतकरी आपल्या राज्यातले किंवा शेतीला जोडधंदा व्यवसाय असणारे लोक वगळता बाकीच्या शेतकऱ्यांची आणि ग्रामीण महाराष्ट्रातील एकूणच नागरिकांची परिस्थिती सध्या अतिशय विदारक आहे, वाईट आहे. आणि ती किती वाईट असावी तर एकेकाळी अग्रगण्य असलेली आपल्या ग्रामीण महाराष्ट्राची आर्थिक अवस्था आता देशातील अविकसित आणि पूर्णपणे गरीब मागास राज्यांच्या जोडीला येऊन बसलेली आहे. म्हणजे पहा, आता देशात फक्त झारखंड आणि छत्तीसगड ही दोनच राज्य आपल्यापेक्षा गरीब आहेत महाराष्ट्रापेक्षा. या लेवलला आता आपल्या राज्याचं ग्रामीण भागातलं दारिद्र्य येऊन पोचलेलं आहे, दुर्दशा येऊन पोचलेली आहे. अधिक सोपं करून सांगायचं तर ग्रामीण भागातील दैन्यावस्थेमध्ये आता संपूर्ण देशामध्ये आपल्या महाराष्ट्राचा शेवटून तिसरा क्रमांक आहे. ही आपल्या राज्याची सध्या दुर्दशा आहे आणि मागच्या अकरा बारा वर्षांमध्येच ती झालेली आहे. हे विशेष दोन हजार चौदा पर्यंत आपल्या सोबत असणारी दक्षिणेकडली सगळी राज्य आता आपल्या प्रचंड फार पुढे निघून गेलेत. आणि आणखीन आपल्या दृष्टीनं वैषम्याची बाब बाब म्हणजे शरम वाटावी अशी बाब म्हणजे ज्यांना आपण बिमा बिमारू राज्य म्हणतो नेहमी, ते युपी आणि बिहार सुद्धा आपल्या पुढे निघून गेलेत. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या प्रचंड अडचणीत आहे. ऊस, कापूस, सोयाबीन, तांदूळ ही आपल्या राज्याची प्रमुख चार पिकं, ती पिकविणारे सगळे शेतकरी आता प्रचंड अडचणीमध्ये आहेत. मागच्या काही वर्षांपासून शेतीची मजुरी देणं शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण त्यांचंच उत्पन्न प्रचंड घटलंय. कंत्राटदार केंद्रित अशी आपल्या राज्याची सगळी धोरणं झालेली आहेत मागच्या काही वर्षांमध्ये. त्याच्यामध्ये राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचा अजिबात विचार नाही. समृद्धी महामार्गानं कोणत्याही विकासाची लक्षणं किंवा चाहूल सुद्धा अजिबात दिसत नसतानाच, नागरिकांची अजिबात मागणी नसताना सुद्धा आणखीन शक्तिपीठ महामार्गासाठी सरकार सध्या इरेला पेटलंय. लोकांना हव्या असणाऱ्या या ज्या अनेक बाबी आहेत त्याकडे सरकार डोळेझाक करते आणि लोकांना ज्या अजिबात नकोय ते करण्यासाठी मात्र आपल्या सरकारचा सगळा आटापिटा सध्या सुरू आहे. उत्पादन क्षेत्र आणि बाजारपेठा जोडण्यासाठी रस्ते निर्माण करण्यात आले तर आपण समजूच शकतो त्याची उपयुक्तता, परंतु धार्मिक स्थळ जोडण्यासाठी महामार्ग आणि ते सुद्धा लोकांचा विरोध असताना हे कसं काय समजून घ्यायचं? या अशाच सगळ्या नियोजन शून्य आणि भ्रष्ट धोरण शून्य बाबींमुळेच आपल्या महाराष्ट्राचा ग्रामीण भाग दरिद्री आणि मागास मानल्या जाणाऱ्या राज्यांच्या पंक्तीला जाऊन बसलेला आहे. मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरसारख्या काही शहरी भागातील काही श्रीमंतांमुळे राज्याचा जी डी पी चांगल्या अवस्थेत दिसतो, परंतु प्रत्यक्षात ते फसवं चित्र आहे. कारण केंद्रानेच प्रसिद्ध केलेल्या एका आकडेवारीनुसार ग्रामीण महाराष्ट्रात बहुतांश कुटुंबांचं, संपूर्ण कुटुंबाचं मिळून, त्या कुटुंबातल्या एकट्याचं नाही, सगळ्यांचं मिळून सरासरी मासिक उत्पन्न केवळ बारा तेरा हजार रुपयांच्या घरामध्ये आहे. आता विचार करा, तीन चार पाच लोकांचं कुटुंब असतं एक, त्या बारा तेरा हजार रुपयामध्ये कशी महिन्याची गुजराण ते कुटुंब करत असणार? खरं तर या परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी तज्ज्ञांकडे खूप उपाययोजना आहेत, परंतु देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार ते करणार नाहीत. कारण त्या उपाययोजना आत्ता करायला घेतल्या तर त्याची चांगली फळं येणाऱ्या दहा एक वर्षांमध्ये दिसायला सुरुवात होईल. आता पेरणी करून दहा बारा वर्ष वाट पाहण्यासाठी या फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्याकडे वेळ आणि संयम कुठं आहे? तोपर्यंत निवडणूक आयोग सुधारला तर, तो निष्पक्ष झाला तर, ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवरती मतदान सुरू झालं तर मग आपलं कसं होणार, ही चिंता या लोकांना भेडसावत असते. त्यापेक्षा जे चाललंय आता ते आपलं बरं आहे. जुमलेबाजी करा, सगळ्या बाकीच्या लोकहितकारी योजनांचे पैसे काढून ते दर महिन्याला लाडक्या बहिणींना द्या, त्यानंतर सुद्धा धर्मांधता पसरवा, जात्यंधता पसरवा, तरुणाईला त्याच्यामध्ये अडकवून टाका. हे सगळ्यात सोपं काम, डोक्याला ताप नाही. राज्य जाईना का खड्ड्यामध्ये, आपल्या तुंबड्या भरलेल्या आहेत ना, मग झालं तर. शेतकरी काय ते आत्महत्या करण्यासाठीच असतात. शहरांमधील गरीब कष्टकरी लोक ट्रेनमधून पडून किंवा स्टेशनवरच्या किंवा रेल्वे पुलांवरील गर्दीत चिरडून मरण्यासाठीच असतात. पुन्हा पै पै साठवून गेलेच कुठे हे लोक फिरायला, तर मग पूल वगैरे कोसळून त्यामध्ये मरण्यासाठी असतात. किंवा परमेश्वराच्या दर्शनाच्या अपेक्षेने कुठे चार धामला वगैरे गेले तर हेलिकॉप्टर वगैरे कोसळून त्यात मरण्यासाठी असतात ते. आणि नाहीच यापैकी कशाने मेले तर दहशतवादी गोळ्या घालून मारतातच त्यांना पिकनिकला गेल्यावर. सर्वसामान्य नागरिकांची काय एवढी फिकीर करायची नाही का? निराशाजनक आहे ना हे सगळं बोलणं, परंतु आहे हे असं आहे. काय करायचं त्याला सांगा. थांबतो इथेच. धन्यवाद.